Shri Swami Samarth YT family, Devya's Kitchen marathi या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत थंडीमध्ये स्पेशल बाजारामध्ये भेटणाऱ्या हिरव्यागार मटारपासून पुलावची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. इथे मी सर्वप्रथम खड्या मसाल्यामध्ये मोहरी, जिरे, लवंग, मिरी, विलायची व तेजपत्ता घेतलेला आहे. त्याचसोबत इकडे टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची व कोथिंबीरची पेस्ट, लसूण, बटाटं व धनेपूड, बिर्याणी मसाला, त्याचसोबत सांबार मसाला देखील घेतलेला आहे. आणि इकडे मटार देखील घेतलेले आहेत खूप सारे व त्याचसोबत तांदूळ घेतलेले आहे 2 वाटी. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण सर्वप्रथम त्यामध्ये तेजपत्ता टाकून घेणार आहोत व त्याचसोबत सर्व खडे मसाले देखील टाकून घेणार आहोत. इथे मी कमी खडे मसाल्याचा वापर केलेला आहे. खडे मसाले छान असे तडतडले आहे. आपण त्यामध्ये लसूण देखील टाकून घेणार आहोत. लसूण फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये कांदा देखील टाकून घेऊयात. कांदा छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत आपण तळून घेऊयात. छान असा आपला कांदा परतवून झालेला आहे. आपण त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची व कोथिंबीरची पेस्ट टाकून घेणार आहोत व तिलाही छान अशी परतवून घेणार आहोत. सर्व साहित्य छान असं परतवून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो देखील टाकून घेणार आहोत. टोमॅटो देखील आपण छान असे परतवून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये हिरवे मटार टाकून घेणार आहोत. मटार देखील छान असे परतवून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये बटाटे टाकून घेणार आहोत.
आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. व त्याचबरोबर मिक्स करून आता आपण त्यामध्ये सर्व स्पायसेस टाकून घेणार आहोत व छान असं मिक्स करून घेणार आहोत. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण तांदूळ धुवून टाकून देऊया त्यामध्ये व तांदूळही 1 ते 2 मिनटं छान असे परतवून घेऊयात, जेणेकरून आपला भात छान असा मोकळा फटफटीत होईल. आपण 1 ते 2 मिनिटासाठी तांदूळ असा छान परतवून घेणार आहोत मसाल्यांमध्ये. इथे आपण 2 ते 3 मिनिटे तांदूळ छान असा परतवून घेतलेला आहे व त्याचबरोबर त्यामध्ये 4 वाटी पाणी देखील टाकलेलं आहे. सर्व तांदूळ हा मिक्स करून घेऊयात व त्याचसोबत आपण मटारचा पुलाव आहे त्यामुळे आपण त्यामध्ये ग्रीन फूड कलर देखील टाकणार आहोत, जेणेकरून आपला पुलावचा कलर हा ग्रीन येईल. आपण फूड कलर टाकून घेतलेला आहे. आता आपण पुलाव छान असा मिक्स करून घेऊयात व त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तयार आहे आपला हिरव्या मटारचा व्हेज पुलाव. अतिशय मऊ व साधा सिंपल असा झटकीपट खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच.